राहाता नगर परिषदेने राहाता शहरामध्ये लोकरुची नगरमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू पार्कची निर्मिती केलेली आहे. आपण बघू शकतो, हा परिसर राहाता शहरातील अतिशय छान असा परिसर आहे. या परिसरातील अर्थात राहाता शहरातील नागरिकांनी आपल्या मुलांना या परिसरात घेऊन यावं आहे, त्या सुखसुविधांचा उपभोग घ्यावा यासाठी अशी ही बनवलेली वस्तू आहे. आपण बघू शकतो, या ठिकाणी झाडांची लागवण अतिशय व्यवस्थित केलेली आहे. अर्थात हे राहाता शहरातील एकमेव गार्डन आहे की ते अतिशय व्यवस्थित आहे. तरीही आपण बघू शकतो की या ठिकाणची काही वृक्ष काळाच्या ओघात जळून गेलेली आहेत. त्या ठिकाणी नवीन वृक्षांची लागवड करणे अथवा जी आहेत ती काढून टाकणे निश्चितच गरजेचं आहे, ज्यामुळे ही गार्डन निश्चितच चांगली राहील. या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी इक्विपमेंट्स बसवण्यात आलेले आहे. तसेच सोबत येणाऱ्या पालकांना, वृद्धांना बसण्यासाठी बाकडेही ठेवण्यात आलेले आहे. जे काही आहे ते राहाता शहराच्या दृष्टिकोनातून या परिसरासाठी निश्चितच योग्य व पुरेसं आहे. तरीही आपण बघू शकतो की या ठिकाणी आपण ज्याला वॉटर पॉन्ड म्हणतो त्याची निर्मिती येथे करण्यात आलेली होती, परंतु हे अनेक दिवसापासून बंद आहे असंच दिसून येतं, कारण यामध्ये आता वृक्षसुद्धा उगवलेले आहेत. राहाता नगर परिषदेने या एकमेव पार्कची व्यवस्था निश्चित ठेवणं नि नक्कीच गरजेचं आहे.
या परिसरामध्ये आपण असेही बघू शकतो की खाली माती आहे. जर या परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवण्यात आले किंवा काँक्रिटीकरण करण्यात आलं तर ह्या पार्कचा उपयोग पावसाळ्यातसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतो. जर पाऊस झाला तर निश्चितच ह्या चिखलामध्ये कुणीही येऊ शकणार नाही. राहाता शहरामध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्यात आलेले आहे. रस्तेसुद्धा पेवर ब्लॉकने तयार करण्यात आलेले आहे. तथापि या गार्डनमध्ये सुद्धा पेवर ब्लॉक बसवणं निश्चितच गरजेचं आहे. ज्या सुविधा ज्या नागरी सुविधा शहरातील नागरिकांना देण्यात येते त्यामध्ये त्याचा नियमित रखरखाव करणं हे अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.